नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेल्या आहेत पुत्रदा एकादशी. ही एकादशी अतिशय शुभ असा योगा योग घेऊन आलेले आहेत, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येईल आणि एकादशीचं व्रत करणाऱ्यांवरती देवी लक्ष्मी आणि नारायणाची कृपा देखील प्राप्त होईल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि सोबतच ही एकादशी रविवारी आलेली आहेत. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित केला जातो. अतिशय चांगला दिवस आणि शुभयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. यामुळे एकादशीला विशेष महत्त्व देखील दिलं जातं. पुत्रदा एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं म्हणतात की या एकादशीचं व्रत केल्यामुळे पुत्रप्राप्ती होते आणि संतानप्राप्तीसुद्धा होत असते. सोबतच जर आईवडिलांनी हे एकादशीचं व्रत केलं तर त्यांच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणीसुद्धा नष्ट होतात आणि मुलांचीसुद्धा प्रगती होत असते. यामुळे बघा, प्रत्येक आई वडिलांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही, ज्यांना putraprapti होत नाही यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. आणि ज्यांना santanprapti आहे म्हणजे मुलं बाळ आहे तर मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक आई वडिलांनी हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. यामुळे जीवनातील सर्व वाईट कर्म, पाप, अडचणी, संकट हे नष्ट होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा संपेल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशीचं व्रत केल्यामुळे प्रत्येक संकट दूर होतात. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोषसुद्धा नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष देखील प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत केलं तर लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं आणि या दिवशी घडणारे दुर्मिळ योग जे आहे तर हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळसुद्धा देत असतात. तर पहा, आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आंघोळीला जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला स्नान करायचं आहे, जेणेकरून आपलं शरीर हे शुद्धीकरण होईल आणि नक्कीच आपल्याला एकादशीचं फळ देखील प्राप्त होईल. सर्वप्रथम आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे.
गंगाजल टाकल्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. सोबतच आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहेत. ही हळद टाकल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि सोबत माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे आपल्या पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्यासुद्धा दूर होत असते आणि आपल्याला धनप्राप्तीचे योगसुद्धा प्राप्त होत असतात. आणि तसेच आपल्याला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर हे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि याने आपल्याला स्नान करायचं आहे. आपल्याला आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सर्वप्रथम एक मग घेऊन तुम्हाला उजव्या खांद्यावरती ओतायचा, नंतर डाव्या खांद्यावरती आणि यानंतर आपल्या डोक्यावरून स्नान आपल्याला करायचं आहे. आणि हे स्नान जे आहे तर हे स्नान आपल्याला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे स्नान करायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, शाळेत जाणारी असेल किंवा अगदी शाळेत न जाणारी मुलं असतील तर त्यांनासुद्धा या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ घालायच्या आहेत. कारण ही पुत्रदा एकादशी आहे आणि आपल्या मुलांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते, हे तुम्हाला मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून लहान मुलांना सुद्धा ह्या पाण्याने आंघोळ घालायचे आहेत आणि अगदी मोठे जे आहेत त्यांनी सुद्धा या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे, कारण पहा ravivar आहे आणि ravivar हा सूर्यदेवाला समर्पित केला जातो. सूर्यदेवता आणि चंद्रदेवता असे दोनच देवता आहेत की यांची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवत नाही, त्यांना आपण प्रत्यक्ष त्यांचं आपण दर्शन घेऊ शकतो, प्रत्यक्ष समोर ते दिसतात आपल्याला. आणि अर्थात ravivar आहे, यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा, तांब्याच्या कलशामध्ये थोडीशी तीळ टाकायचे, थोडंसं चंदन टाकायचं, लाल फुलं असेल तर आवर्जून टाका आणि ते सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्हाला ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवताय नमः, तुम्ही जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत तुम्हाला हे अर्घ द्यायचं आहे. सोबतच तुळशीला सुद्धा तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. ravivar आहे, एकादशी आहे, तुळशीला चुकूनही आपल्या दिवशी पाणी घालायचं नाही, कारण माता तुलसीचा या दिवशी व्रत असतो आणि तिच्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये यासाठी तुळशीला स्पर्शही केला जात नाही आणि सोबतच तुळशीची पानंसुद्धा आपल्याला तोडायचे नाही. तर अशा पद्धतीने हा उपायसुद्धा करायचा आहे आणि या काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.